सन्मानही दिला आणि प्रेमही केलं. ताई तुम्ही वयाने लहान आहात पण मानाने मोठा आहात, म्हणून माया पण केली आणि सन्मानही दिला. असे माणसं परत होणारच नाही. ही एक साचा होता ईश्वराने बनवलेला, तो मला वाटतं आता पुढच्या पिढीमध्ये आणणं खूप खूप कठीण आहे. जिजांकडून खूप शिकण्यासारखं आहे आणि मी त्यांच्या प्रत्येक गोष्टीतून नेहमी शिकले. दोन हजार एकोणीस या निवडणुकीत जिजा इतके आजारी होते, रोहित मला सारखा भेटायचा, ताई जिजांना काही शक्य नाही, जिजा फिरू शकत नाही, जिजा खूप आजारी आहेत. मी जिजांना म्हणलं, जिजा यंदा निवडणूक लढवायची नाही, आपल्याला जगणं महत्वाचं आहे, सर सलामत तो पगडी पचास. जिजा म्हणले, ताई तुम्ही म्हणाल ते मान्य आहे. आणि जिजांनी ते मान्य केलं. लेकरांनी, तिघी पोरांनी आणि वहिनींनी आणि सगळ्या भावांनी एवढं प्रेम दिलं, एवढी सेवा केली की जिजा मरणापासून परत आले. आणि अशा क्षुल्लक अपघातात आज आपल्यातून जिजा गेले. मला ईश्वराचा खेळच कळत.